वहिनी, मिस्टर घरी का?
या ना मध्ये नाही बाहेर जायला या ना.
नाही, कुठे गेले? ही गोळी. हा,
हो भाऊ, पण काही साईड इफेक्ट नाही होणार ना?
काही होणार नाही वहिनी, तुम्ही बिंदास घ्या.
बसा ना तुम्ही, लगेच नाही येणार ते.
नाही ना, आणि माझं नाव सांगू नका बरं का.
अहो बसा ना दोन मिनिटं.
नाही, मा- मला काही आहे,
ओ भाऊ पा बरं का, तुमच्या भरोश्यावर देते मी.
बिंदास द्या. आता हे प्रयोग आम्ही केलेले ना, मग त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही कामाला लागा.
हा का? बरं या भाऊ. हा हा हा, उद्या मी कळवते तुम्हाला काय झालं.
हा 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 चालेल, हे दरवाजा लावून मला काही आहे त्याच्यामुळे चाललोय.
हा हा, चालेल चालेल चालेल.
बायकोचे लय फोन चालू आहे.
बाई माणसाचे बायका कशाला आता फोन केला का माणसं लगेच पळतात. माझा नवरा तर फोन करून येत नाही लवकर. अहो काय झालं तुम्हाला?
काही नाही का, विकनेस पण आला जास्त.
मग आता तुम्ही निम्मे निम्मे रात्री जर बाहेर पार्ट्या करत फिरता, अहो विटनेस पाना नाही येणार तर काय येईल? आ तुमचा पाय घरात राहतो का?
ठीक
कामावून सुटले का त्याच्या मित्रांपाशी पळता.
ठीक आहे बाई, घरी आल्याला तुझी कटकट चालू झाली वाटतं.
आता कटकट काय आपली रोजचीच कटकट आहे. आता ऐका, थोडस कपडे वगैरे काढून फ्रेश व्हा.
हम्म.
हा गोळी देते मी तुम्हाला.
दे बाई एखादी.
हा
कसली गोळी देते आता?
अहो हे तुमचं अंग वगैरे दुखतंय ना, विटनेस पण आलाय ना त्याची.
हा दे बाई काहीतरी.
हा थोडा ना तुम्हाला जे व्यवस्थित वाटेल नाही का असं.
ठीक आहे ठीक आहे, दे एकदाच.
हा तोंडात पाय धुता काय?
मी नाही काय, मी कपडे बदलतो आणि झोपतो, शर्ट काढतो.
बरोबर चालेल. धरा ही गोळी, धरा धरा,
आण बाई, पाणी दे.
सगळं हातात द्यावं लागत. धरा बस का, पडा आता थोडं. द्या इकडे मी ठेवते, द्या. सगळं हातात काम करावं लागतं, हाताखाली सगळं राहावं लागतं एखाद्या माणसाला. पडा. काय माहिती आता काय करते ती गोळी. बाई आता गोळी दिली आहे, पाहू काय होतं. पहिल्यांदा देऊन पाहिली.
काय झालंय, नाराज बसलेली?
मग काय करू?
आता मला एकदम स्फूर्ती आल्यासारखं वाटतं ग.
तुम्हाला काय आहे? कसला मूड असतो का तुम्हाला?
अरे आजले मूड आलेला, मी काय म्हणता ऐक ना.
सोडावं, हात काढा.
अगं तू ती ती गोळी दिली ना, त्याच्यामुळे मला त्यातला उत्साह आला आज.
हा.
आणि
तुम्हाला येईलच ना उसं, हात काढा बरं अंगावरून.
ऐक ना, आज तुला भारी दिसते.
रोजच दिसते मी.
नाही ग, पण रोजपेक्षा आजले भारी दिसते ग. ऐक ना.
आज तुम्हाला भारी का दिसते?
का?
मला काय माहिती आता.
काहीतरी नवीन दिसते मला तुझ्यामध्ये. ऐक ना आज.
रोज माझ्यात नवीन राहतं, पण तुम्हाला बघायची इच्छा राहत नाही.
पण आज मला बघायची इच्छा आहे. हं?
सोडा.
काय सोडा?
पांचटपणा करू नका.
काय पानसटपणा करतोय तू? बघता खरी आज. अगं आज आज लय वेगळ्या वातावरणामध्ये मी. ऐक ना,
बोला.
आज लय मूड झालेला आहे मला.
हा, आज झाला ना.
हं? हं? आज खरं तू काय मला ती गोळी दिली त्याच्याने तर मला एकदम माझं जशी जशी पावर आली, आता मी पूर्ण तरुण झालो असं वाटतं माझं.
हम्म.
मी अठराव्या वर्षात आलो आता.
आहे ना.
मग हं? या काय ठेवती का नाही?
नाही नाही, ते राहू द्या, राहू दे.
हां, जाऊ दे ग.
अहो राहू द्या.
जाऊ दे ना, आज मला लय मूड आलेला आहे. ऐक ना, हे आदले मूड आला का मला?
अहो तुम्ही हां. अहो तुम्ही येडे का हो?
ऐक ना, ऐक ना.
ऐक ना.
अहो चुप बसा हो तुम्ही. रूप पाहिलं, गोळीचा पावर चालला चढला त्याच्यावर. जाऊ द्या, मरू द्या. एखादा मुलबाळ झाला का टेन्शनच राहणार नाही. त्याच्यासाठी त्याला गोळी दिली, नाही तर काय, मला तर तसं आवडत नाही तो, पण आता एखादा मुलबाळ होणे तर गरजेचं आहे. एवढा विचार केला असता. आता कसं लग्न केलेलं आहे बापाने करून दिलं, इथून निघून पण जाता येत नाही. एखादा मुलबाळ झाला तर मग काही टेन्शन नाही. हा आता म्हातारा झालाय, जाऊ मरू द्या. एखादं काय मुलबाळ झालं, हा म्हातारा काय कधी आहे कधी नाही आहे. आपली आपली इच्छा पूर्ण करायची. आपलं एखादं मुलबाळ झालं तेच आपल्याला जीवाभावाला राहील. याला काय, हा दररोज दारू पिऊन पडेल राहतो घरामध्ये.
मरू द्या बाई, माझं माझ्या कामाला लागते बाबा, कामाला लागते. सकाळचं काही कामं पडलेलं राहतं सकाळी सकाळी. त्यांना झोपते झोपू द्या, रोज झोपत नाही ते.